एक हिस्टॉरिकल आणि टुरिझमसाठी महत्त्वाच्या आणि धार्मिक दृष्टीने, भारताच्या दृष्टीने, सांस्कृतिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी प्रत्येक मंत्रीने प्रत्येक महिन्यामध्ये दोन दोन जिल्ह्यामध्ये जायच्याने लोकांच्या ऐकून घ्यायच्या, कार्यकर्त्यांना भेटायच्या असं सर्वांनी निमंत्रण सर्वांनी सांगितलेलं आहे. माझ्या या महिन्याचा दौरा आज मी ते सतारामध्ये आहे आणि उद्या मी अहिल्याबाई नगरमध्ये आहे. त्याप्रमाणे सकाळीपासून आम्ही कार्यक्रमामध्ये आहे. आता सर्व तुमचे भाजपाचे अधिकाऱ्यांनी सर्व तुम्हाला सांगितलं. मी फक्त दोन तीन ॲडिशन करू इच्छितो. I T I एक वेळी I T आयचा फार व्हॅल्यू होता, I T आयचे शिक्षणचा फार व्हॅल्यू होता. मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये त्यामध्ये आपण योग्य विषयाच्या चेंजेस केले नाही, मशिनरी आणली नाही, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केले नाही, टीचर्सने प्रशिक्षण पण नाही दिले. त्या कमीतून आपण कुठे कुठे आपण आपला प्रोग्रेस थांबली. आता माननीय देवेंद्रजीचे म्हणण्याप्रमाणे आपण अतिशय गतीने जे काही झाला ते झाला, पण आता पुढे कसं जायचं यासाठी आम्ही सर्व पावले उचललेले आहे. आय टीची का मॉडर्नायझेशन त्यामध्ये आहे, नवीन कोर्सेज आहे, न्यू एज कोर्सेज आहे, ट्रेन the teachers आहे, नवीन तिथे I T आयमध्ये हँगर शेड उभे करायचे आहे, नवीन टीचर्सची भरती आहे, प्रमोशन्स आहे, असे सर्व काही आपण एकच वेळा सुरू केलेलं आहे. आपण I T आयचे वेळ शिवाय लहान कोर्सेस, शॉर्ट टाईम कोर्सेस पण सुरू करणार आहे. ऑल आउट महाराष्ट्रामध्ये एकही मुला मुली ज्यांना काही I T आयचे शिक्षण पाहिजे किंवा ते टेक्निकल शिक्षण पाहिजे त्यांचे कमी राहणार नाही असा आमचा उद्देश आहे. दोन वर्षामध्ये आम्ही हा उद्देश गाठू. असं आहे की मी सकाळी सिम्बोसिस स्किल युनिव्हर्सिटीमध्ये होतो, तर त्यांची प्रिन्सिपल मजुमदार मॅडमने मला सांगितलं की मध्ये एक कमिटी त्यांच्या नेतृत्वामध्ये गठीत झाली. त्या कमिटीची फार मोठी फाइंडिंग आहे, दहा बारा फाइंडिंग्स आहे. त्यामध्ये एक फाइंडिंग काय होती की सब सर्वांना माहिती आहे की I T आयमध्ये शिक्षण घेतला तर जास्त फायदा होईल, तरी पण लोक ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशनमध्ये जातात, I T आयमध्ये येत नाही, पॉलिटेक्निकमध्ये येत नाही. कारण काय? तो कारण जे आहे, I T I technical कोर्सेसचे प्रती लोकांच्या समाजाच्या बघण्याचा जे हेतू आहे, बघण्याचा जे तरीका आहे, त्यामध्ये I T आयची व्हॅल्यू कमी झाली आहे, टेक्निकल शिक्षणाची कमी झाली आहे.
ॲक्च्युअल तर ते उलटा झाला पाहिजे होता. जे I T आयमध्ये आहे, जे टेक्निकल ज्ञान त्यांना जास्त महत्त्व मिळायला पाहिजे होता. पण असं आपल्या देशामध्ये नाही आहे. आपल्या देशामध्ये लेबरचे प्रती सन्मान कमी आहे. आपण आपल्यामध्ये सर्व कधी न कधी विदेशामध्ये पण फिरायला जातो. आपण लंडनमध्ये गेले, जेवणासाठी बसले, आपल्या बरोबरमध्ये आपण काचमध्ये बघू शकता, एक गाडी आली, गाडीमध्ये दोन लोक उतरले, त्यांच्या कपड्यामध्ये चुना आहे, रेती आहे, सिमेंट आहे. ते आपल्या बरोबरची टेबल घेता, चांगलं जेवण ऑर्डर करता, टिप पण ठेवता, गाडीमध्ये जाता. आपल्या कधी मनामध्ये येत नाही की कसा हॉटेल आहे. आपला यामध्ये कुठे आपण बसला, असा काही कामगार आपल्याकडे बघून आपल्याकडे बसून जेवण घेतला, आपल्या मनामध्ये कधी कधी येतो, अरे हा हॉटेल कसा आहे, हा सत्य आहे की नाही. हा लेबरच्या प्रती सन्मानची कमी, हा आपण फार मोठी अडचण आहे. माननीय नरेंद्रभाई मोदीने त्या कारणात दोन हजार चौदामध्ये स्किल डिपार्टमेंट सुरू केला. आपल्याकडे सर्वात मोठा युवा आहे, पण जोपर्यंत त्यांनी स्किल देत नाही तोपर्यंत ते आपण ते लाईनिंगमध्ये ते प्रोग्रेसची लाईनमध्ये ते सहभाग घेत नाही. तो स्किल डिपार्टमेंट माननीय देवेंद्र फडणवीसजीने दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू केला. आत्ता स्किल डिपार्टमेंटमध्ये आम्हालाकडे एक हजार दोनशे करोड रुपये वर्ल्ड बँकने दिले, चार हजार दोनशे करोड रुपये मित्राकडून ए डी बी बँकने दिले, एक सौ I T आयचे सेंट्रल गव्हर्नमेंटने ॲडॉप्शनमध्ये आम्हाला फंडिंग करणार आहे. त्याशिवाय आमच्याकडे तीन पर्सेंट फंड जे बी पी डी सीचे आमच्या इथे तीनशे सात करोड रुपये आहे. मी अशासाठी सांगतो की आमच्याकडे फंडची कमी नाही. तर काय करायचं, तर आम्ही सगळी सर्व सिक्स न्यू एज कोर्सेस सुरू केला आहे, आम्ही पार्ट टाइम कोर्सेस सुरू केला आहे, आम्ही नवीन शेड उभे करत आहे, आम्ही प्रत्येक I T आयमध्ये रिनोव्हेशन करून इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्हमेंट करत आहे, आम्ही प्रायव्हेट लोकांना आमच्या बरोबर घेत आहे, आम्ही जे वॅकन्सी आहे त्यामध्ये जे तासिका तत्व लोक आहेत त्याने त्यांच्या एक्झाम येऊन त्यांच्या पण आपल्याकडे घेत आहे. एक वर्षामध्ये आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही असे तयार करू की ज्यांना काही म्हणजे I T I हळूहळू पूर्व स्थितीमध्ये जाईल आणि पाच वर्ष यदि आम्हाला मिळाला तर पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही विद्यार्थी युवा युवती ज्याने काही एम्प्लॉयमेंट करायचे असेल, सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचे असेल, नोकरी करायची असेल, त्याने काही टेक्निकल ज्ञानमध्ये ते कमी राहणार नाही. आपल्याकडे जॉबची कमी आहे महाराष्ट्रामध्ये नाही आहे. प्रत्येक कंपनीमध्ये एक एच आर डिपार्टमेंट असतात, त्यांचं काम काय, ते मुलं मुली शोधतात, तर जॉबची कमी आहे का? पण ते आपल्या मुली मुलींना जॉब मिळत नाही. कुठे कुठे भारतात मुला मुली येतात ते जॉब घेतात. आपल्या मुला मुलींने टेक्निकल जॉबच्या प्रती, लेबरच्या प्रती सन्मानची भावना आली तर आपले प्रत्येक मुला मुलीने काम मिळेल. हा उद्देश तो आमच्या डिपार्टमेंट काम करत आहे. आज भाजपाची मीटिंग आमची फार चांगली मीटिंग झाली, एकही कुठे कोणा विरोधामध्ये काही शिकायत नव्हती, सर्व पूर्णतः चांगला सामंजस्य होता. युतीचा सामंजस्य पण चांगला आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही सर्व युतीचे लोक इथे बसलेले आहे आणि ते इलेक्शनमध्ये पण आम्ही पुढच्या सर्व महापौर सर्व लोकल इलेक्शन आम्ही जिंकू असा आमचा विश्वास आहे. माझ्या बोलणं झाला तुमच्या मनात.